गवसे येथे पाण्याचे संकट. नदी आहे उशाला पण कोरड पडते घशाला, अशी परिस्थिती चंदगड तालुक्यातील गवसे या गावात झालेली आहे. गवसे येथील ग्रामपंचायतच्या माध्यमातून गवसे गावाला पुरवले जाणारे पाणी गेली काही दरम्यान अपुऱ्या स्वरूपात पाणी नागरिकांना मिळत आहे. केवळ नियोजनाचा अभाव नसल्यामुळे ग्रामस्थांना पाण्याची टंचाई जाणवत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावाला पाणी पुरवले जाते आणि त्यासाठी पाण्याचा कर देखील ग्रामपंचायत नागरिकांच्याकडून आकारत असते. मात्र आत्ता सध्या ग्रामस्थांना केवळ ग्रामपंचायतच्या नियोजनाअभावी पाणी समस्याला समोर जावे लागत आहे. गावापासून काहीच अंतरावर घटप्रभा ही नदी वाहते आणि नदी आहे उशाला पण कोरड पडली आहे घशाला, अशी परिस्थिती केवळ नियोजनाच्या अभावामुळे ग्रामस्थांवर येऊन पडलेली आहे. तरी योग्य ते नियोजन लावून गावाला पाणी व्यवस्थित मिळावे मिळावे यासाठी ग्रामस्थांचे हे म्हणणे आहे. एकंदरीत पाणी पुरवठा सुरळीत व्हावा याबद्दल ग्रामस्थ अपेक्षा व्यक्त करत आहे. Sachin Mudale, D B C live करिता.